सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आम्ही जात आहोत नागपूर येथील ड्रॅगन पॅलेसला आणि हा माझा एक छोटासा ब्लॉग आहे, तुमच्यासाठी पहिल्यांदा बनवतो. कृपया सर्वांचं प्रेम आणि स्नेह मिळेल अशी मी सगळ्यांकडून अपेक्षा करतो. मित्रांनो, आज माझ्या पत्नीची इच्छा झाली की आपण ड्रॅगन पॅलेसला जायचं. मी ठरवलं, आज सुट्टी होती, चला हो म्हटलं. आणि बघता बघता आम्ही ड्रॅगन पॅलेसला पोहोचलो. आणि हे आहे ड्रॅगन पॅलेस. ड्रॅगन पॅलेसचा मेन गेट आहे, ज्याच्यामधनं आम्ही आतमध्ये जात आहोत. खूप सुंदर आणि छान असं दृश्य आहे हे सगळं. खूपच खूपच सुंदर आहे. तुम्ही पण या कधी आले नसाल तर, आणि एकदा तरी ड्रॅगन पॅलेसला भेट द्या. एकदम शांत चित्त वातावरण आहे इथलं सगळं आणि खूपच आनंदमय वाटतं तिथे गेल्यानंतर. असं एकदम म्हणजे शांत वाटतं बुद्धासारखं. आणि हे आहे म्हणजे आतमध्ये जाण्याचं ते मेन गेट. आपण आता जात आहोत ड्रॅगन पॅलेसच्या आतमध्ये. तुम्ही पाहताय साईडने झाडे, किती सुंदर असं गार्डन. आणि आज कसं सहा डिसेंबर असल्यामुळे सगळी अशी पब्लिक पण होती खूप जास्त इथे. ही माझी सुंदरशी पत्नी माझ्यासोबत.
आणखी पा, आणखी पा, आणखी पा ग बाई.
आणि आम्ही आता जात आहोत ड्रॅगन पॅलेसच्या आतमध्ये. हा गेट आतमधला. आता ड्रॅगन पॅलेसच्या आतमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. इथे सगळं असे पूर्ण पब्लिक बसलेली आहे. पाच दहा आपण तिथे पोहोचल्यानंतर पाच मिनिटं शांत चित्तेनं बसल्यावर माणसाचं मन कसं शांत आणि प्रसन्न होतं, म्हणून सगळे तिथं पाच दहा मिनिटं असे बसतात. आम्ही पण तिथे बसणार आहोत, पण त्या अगोदर थोडा एक चक्कर राऊंड मारण्याकरिता जात आहोत. मित्रांनो, खूपच सुंदर असं ठिकाण आहे नागपूरचं हे ड्रॅगन पॅलेस. माणसाच्या मन असं एकदम तृप्त होऊन जातं. तुम्ही पण या कधीतरी आणि भेट द्या इथे. आणि हो मित्रांनो, हा माझा पहिला छोटासा ब्लॉग आहे. कृपया मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मी याच्यापेक्षा खूप जास्त मोठे मोठे ब्लॉग बनवून तुमच्या म्हणजे तुमचं प्रेम जर मिळालं तर मी याच्यापेक्षा जास्त मोठे मोठे ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेल. हे आहे ड्रॅगन पॅलेसच्या साईडचं गार्डन. साईडला असं लगेच खूप सुंदर असं गार्डन आहे इथे.
आपण पाहू शकता मुलं वगैरे खेळताना. तर गार्डनच्या साईड सगळे पाहतो, इथे मूर्ती दिसते का म्हणून. खूपच सुंदर असं ठिकाण आहे हे कामठीचं ड्रॅगन पॅलेस. च्या असं भोवताली एकदम कसं झाड आहे. हे आतमध्ये भगवान बुद्धाची मूर्ती, जिथे बसल्यानंतर एकदम माणसाचं मन कसं तृप्त आणि खूपच आनंदीमय होते. अशी भगवान बुद्धाची मूर्ती पाहता क्षणी असं वाटतं की पाहतच राहायला पाहिजे. आम्ही तिथे जाऊन बसलो. बसल्यानंतर आम्ही सुद्धा तिथे मूर्तीकडे पाहत होतो, ध्यानस्थ बसलो पाच मिनिटं. नंतर आणखी गार्डनमध्ये गेलो, गार्डनमध्ये घुमलो, फिरलो आणि कसं एकदम आनंदी आनंदगडे झालो. आणि त्यानंतर मग वेळ होत होती म्हणून आता ठरवलं की आता आता सगळं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आपण आता आपल्या घराकडे जायला पाहिजे, म्हणून आम्ही तिथनं आता निघत आहोत. मित्रांनो, हा माझा छोटासा ब्लॉग आहे, कृपया मला सपोर्ट करा, जेणेकरून मी समोर पण असेच मोठे मोठे ब्लॉग बनवत राहू. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम. सगळ्या.